महाराष्ट्रात किल्ले शिवनेरीला जागतिक वारसा या ठिकाणी स्थान मिळत आहे काही आपल्या नियम पाळायचे आहेत एकंदरीत आपल्या कारकिर्दीमध्ये तालुका पर्यटन झाला आणि आपल्याच कारकिर्दीमध्ये जाता वर्ल्ड हेरिटेजच्या यादीमध्ये किल्ले शिवनेरीचा समावेश झाला काय सांगा भाऊ आनंद झाला संपूर्ण समस्त प्रजा सुखावल्याची छत्रपती स्वराज शिवरायांच्या डोळ्यामध्ये सामोरलेले होते हाच तो क्षण होता जो स्वप्न छत्रपती शिवरायांनी आपल्या जन्माच्या वेळी पाहिलं राजमाता जिजाऊने त्याच संस्काराने त्यांना घडवलं की रहितेचं स्वराज्य उभं शोभा अशा पद्धतीचा आशीर्वाद राजमाता जिजाऊंनी या शिवनेरी किल्ल्यावर दिला आई शिवाई माती साक्षीला आज जगभरातल्या सगळ्या देशांनी मान्य केलं मतदान करून कि छत्रपती शिवरायांचं जे स्वराज्य होत किंवा मराठा जो साम्राज्य होतं मराठा एक विशेष नाव त्यांनी आजच्या ज्या प्रणशील यादीमध्ये घेतलं विशेष म्हणजे ते त्या शब्द शब्दपटाने जोर दिला की होय हे मराठाच होते की ज्यांनी गरमी काम्याने सगळ्यांना गुडग्याव टेकवलं त्याच्यामध्ये ब्रिटिश असतील पोर्तुगीज असतील डच असतील मुघल असेल फ्रेंच असतील या सर्वांना या मातेमध्ये गुडगेव टेकवायला लावणारे एकमेव छत्रपती झाले ज्यांना कुठली अभिलाषा नव्हती आणि खर तर एक, एक सरदारांचं मूल म्हणून जन्म आले पण संपूर्ण चक्रवर्ती राजापेक्षा सगळ्या राजापेक्षाही ह्या तीनही बहुमंडळाचं ज्यांनी आपल्या कृत्य कीर्तीचा मागदंड उभा केला ते रैत्यांच्या मनातले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना जगमान्यता मिळाली आणि म्हणून खूप आनंद आहे बारा कोटी एकशे चाळीस कोटी जनता आणि महाराष्ट्राची ही समस्त तेरा कोटी जनता या राजाचे मानादो आभार कमी आहे हे राजे होते म्हणून तुम्ही आम्ही आपलं स्वराज्य आणि ह्या हिंदुस्थान जगासमोर ठेवू शकलो या जगाच्या नकाशावर त्यामुळे राजांना धन्यवाद देतो ते ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी परमेश्वरांनी त्यांना सद्गती द्यावी ते हे दैम एवढं मोठं झालं भगवा आणि हिंदू हा शब्द त्यागाचा आहे आताच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये या शब्दाला मोरडलं गेलं जात पात धर्माच्या पलीकडं हा हिंदू शब्द आहे आणि भगवा हा त्यागाचा प्रतीक आहे याला छत्रपती शिवराय किंवा हा हिंदू समाजाचा भगवा म्हणून नाही शिवरायांचा भगवा हा स्वराज्याचा होता रयतेचा होता त्यांच्याबरोबर अनेक असलेले मुस्लिम सरदार सुद्धा याच ठिकाणी या, या स्वराज्याचे पाठ राखन त्या पालखीचे बोही म्हणून त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे मेहरबानी करून जगासमोर इथे जात असताना या सर्व जाती पातीला आता आपण माती दिली पाहिजे डॉक्टर बाबासाहेबांचं शिक्षण शाहू महाराजांच्या जातीने केलं किती उज्ज्वल परंपरा या मातेची आणि कशासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतोय आज मंथन व्हायला हो पाहिजे ज्यावेळेला जगामध्ये बाबा महाराजांच्या नावाची कृती वाढली त्यामुळे खूप आनंद आहे आणि तो आनंद गगनात भावनाचा झालेला आहे आम्हाला खूप आनंद या गोष्टीचा आहे की पर्यटनाबरोबर जागतिक वारसा घेऊन ज्यावेळेस वार सगळे जगात हे पर्यटक येतील त्यावेळेस हे महान राजाच्या जन्मस्थळाला पहिले पेट देतील आणि म्हणून हा आनंद शब्दात सांगण्याचा सा नाहीये आणि गगनात भावनाचा केलं नाही आपण भावनिक झाला निश्चित रूपात छत्रपतीचा जन्म इथे झाला राजमाता इथे होते आणि म्हणून आमचं वैयक्तिक माझं म्हणणं असं असेल की जशी आपण शिवजन्मभूमी म्हणतो तसं इथून पुढे संस्काराची भूमी संस्कार शिवभूमी अशा प्रकारचा उल्लेख व्हावा वा वा छान मी आपल्याला सर्व कौतुक करतो माझ्या पत्रकार बंधूच आणि माझ्या शिवप्रेमींच कि ही संस्काराचीच भूमी आहे संस्कारास्कार इथं बीज इथंच रोवले गेले प्रांत साहेब इथे रोवले गेले तिथे आमचे प्रांत अधिकारी आहेत तहसीलदार आहे आमचं अनेक वर्ष जंगले साहेब जे जेवण खात्याचे काम करतात आम्ही आम्ही भाग्यवंत आहोत तुम्ही आम्ही सर्वच आपण ह्या भूमीचे पायक म्हणून काम करतोय शिवरायांच्या भूमीतल्या आपण आहोत त्याची केवढी मोठी ओळख जगामध्ये आपली झालेली आहे त्यामुळे ही संस्कार भूमी म्हणूनच त्याचा आजपासून उल्लेख होईल शिवजन्मभूमीची ही संस्कार भूमी असेल आणि याचा उल्लेख उद्याचा जावेला वेळेला आमची भाषण होतील आता याच्यावर आता फार मोठ्या सभागृहामध्ये विचारप्रधान आजारपणे होणार आहे त्याच्यामध्ये ह्या शब्दाला मी अधोरेखित करेल एवढंच मी आपल्या सर्वांना निमित्ताने सांगतो धन्यवाद दादा आपण याची दखल घेतली निश्चितच त्यावेळेस आता आपली सगळ्यांची हो जबाबदारी पाठवली आपण लोकप्रिय आप प्रशासन आहे परंतु शिवजन्मभूमीमध्ये येणारे शिवप्रेमी असतील किंवा नागरिक असतील या सगळ्यांना हा वारसा टिकून राहावा यासाठी काय आवाल करा माझी विनंती पर्यटन स्थळ तर सगळे असतात महाबळेश्वरच्या डोंगरावर तुम्ही मद्यापान केलं तर त्याचं काही हरकत नाही माथरानच्या डोंगरावर जाऊन तुम्ही मद्यापान केलं तर काही हरकत नाही परंतु शिवदुर्ग हे जर छत्रपती आपलं काम आपलं रक्त अनेक स्वप्न तुमच्या आमच्या उदरामध्ये दिलेली आहेत या अखंड हिंदुस्थानाची विश्वव्याप्तीची स्वप्न आपल्या सर्वांना दिलेली आहे आता ज्या तरुण तरुणांनी केवळ छत्रला बॅश न लावता गाडीवर छत्रपती शिवरायांचा स्टिकर न लावता सगळ्या आया बायांचा सन्मान आणि स्वराज्याच्या देखण्या असलेल्या स्वराज्याला स्वराज्य करण्यासाठी आज आपण महासत्ता नाही आपण आता तीन नंबर लावतो म्हणजे आताच्या तरुणाने तरुणांनी बिलकुल स्वतःची मानसिकता अशी करावी की आम्ही राजांसाठी इथून राजाच्या मातेसाठी जगणार आहोत ही माणसं आमचे आहेत या माणसं होऊन गेली माणसांसाठी खर्च करणार आहोत म्हणून आताच्या तरुणांनी तरुणांनी पर्यटकांनी जबाबदार पर्यटक घरी ते यावं जबाबदार पर्यटक आता प्लॅस्टिकची बॉटल सुद्धा जर पोरते नेली असेल पाण्याची पुन्हा येताना खाली घेऊन यावी मध्ये टाकावी कुठलं मद्यपान करू नये कुठले स्मोकिंग करू नये किंवा अजून कुठले जेवढे काय नसेल पदार्थ आहेत याचं सेवन करण्यासाठी कुठेही गड किल्ल्यावर लवू नये एकाही वृक्षाला एकाही झाडाला एकाही प्राचीन गोष्टीला आपण हात लावू नये आणि कुठल्याही दगडावर आपले प्रेमाचे वाक्य लिहू नये जे बदाम काढून फोरले जातात काही काही ठिकाणी आम्हाला दुःख आहे काही काही लोक नावं देतात आपल्या भाम जाता दाखल आपण तो एखादा पॉइंट आहे म्हणून तर शिव स्वराज्याच्या रहितेच्या राजाची दखल घेऊन आपण सर्वांनी त्यांच्या चारित्र्याला शोभल त्यांच्या आयुष्याच्या कीर्तीला शोभल असं देखणं पर्यटन आपण सर्वांनी अतिशय जबाबदारी करावं हे सगळे किल्ले तुमच्या सगळ्यांसाठी उघडे आहेत आपण यावं आणि नमस्त होऊन जावं आणि इथे या बारवलेल्या मातीतून आपण स्वतःच आयुष्याने या भारताचं का असतील ना महा स्वप्न आपण पाहावं अशा पद्धतीची भावना मी माझ्या पर्यटकांना करतो यादीमध्ये म्हणजे तर हे शिवधराचे खर तर तसं पाहिलं तर शिवरायांच्या सातबाऱ्याचे मालकच कुसुरकर आहे हा जो किल्ला आहे हा कुसुरच्या सातबाऱ्यावर आहे त्यामुळे हे भुईचे पालखीचे भुई आहेत सगळे यांना तर सर्वात जास्त माझं आव्हान राहिलंय की आपण सर्वांनी आणि माझा फॉरेश या इथून पुढे आव्हान राहणार आहे तालुक्यामध्ये आपण समन्वयपूर्वक काम केलं पाहिजे सतत कायद्याचा धाक देऊन सर्वसामान्य माणसाच्या सुद्धा विषय असतो त्यांच्या सन्मानाचा विषय असतो आणि इथून पुढे लोकप्रतिनिधीच्या बैठकीमध्ये कुठल्या विषय न घेता परस्पर पत्र घडायचे इथून माझ्या घरात पाच वर्ष झाला असले तुमचे लाड पण इथून पुढे ते होणार कटाक्ष राहीन त्या राजाचाच मावळा आहे रयतेला त्रास म्हणजे आमच्या हृदयाला त्रास आहे सर्व शेतकऱ्यांच्या पोरांना पोटाशी लावून आपण बरोबर निघावं आणि कायद्याचा सन्मान सर्वांनी ठेवावं कुसुलकरांनी त्याच्यामध्ये आपल्या सर्व जबाबदारीचं निर्णायक असलेलं अधिष्ठान इथं उभं करावं येणाऱ्या नारायांना सन्मान तर द्यावाच परंतु इथं होणाऱ्या सगळ्या गोष्टीसाठी इथल्या सर्व आमचं वन खातं असेल पुरातत्व खाता असेल पोलीस खाता असेल ऑइल डिपार्टमेंट असतील आमचे ह्या सर्वांना सहकार्य कुसुळकरांनी मोठ्या ताकदीने करावं कारण का तर या किल्ल्याचे खरे पारिदार आमचे कुसुरकर आहे